गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आत्ता 9:45 झाले आहेत आणि आत्ता मी व्लॉग सुरू करत आहे. आंघोळ वगैरे सर्व झाले आहे माझी आणि तेजश्री, भाग्यश्री आणि रुक्मिणी असे आम्ही तिघजण घरी आहोत. मम्मी खाली गेली आहे कामासाठी आणि आम्ही तिघच घरी आहोत. तर चला सुरू करूया हा व्लॉग. मित्रांनो, आत्ता मी जेवायला लागलो आहे आणि जेवायला आत्ता बटाटाचे कालवण आहे आणि काय चपाती का भाकरी आणि भाकरी आहे. ये मला मागापासून माझ्यासोबत खेळते ही आणि मला भीती दाखवायचा प्रयत्न करते. मी भिवू शकत नाही,
भिवू शकत नाही. आता तुला दाखवतो.
मला दिसतच नाही तर मी काय भिणार. हो का, हे भरायचं चालू आहे आता. ही वाळले पूर्ण ही मका आता ह्या कणगीमध्ये भरून ठेवायची, म्हणजे इथं किड्या मुंग्या आणि हे लागत नाही, पाऊस बिऊस लागत नाही. हे उन्हानं गरम होत आहे आणि त्यामुळे काही राहत नाही ह्याच्यामध्ये.
उचल उचल, वता वता पुढं.
तू इथंच
नाही पुढं हिताय कणगी.
कुठे इथं?
हा.
माझा जीवात रे भाव.
हम्म.
हा घेऊन जा
हा चल रे.
आता रुक्मी घेऊन जा. 2-3 दिवस वाळवून झाले आता. आता फायनली ही कणगी आज ते पूर्ण मका टाकून भरायची आहे. आणि आता म्हणजे ह्या मकाचं काम झालं की आता ह्याच्यामध्ये निवांत राहिले एक वर्षभर, किती महिना वगैरे वगैरे. केवढे आणते ना, दिसली दिसली दिसली. अगं अगं दिसली की तू पण. अगं तुझं काढलेलं आहे की व्हिडिओ तुझं काढतो आता. आता आण जा, आता आण जा, जा मी काढतो आता.
काय नु
हा जा की बाय, आण जा की, आण जा, आण, मी लगेच काढतो तुझा व्हिडिओ. आण, ये ये शान बाळा लगेच. हा काढला बघ, आता तुझा व्हिडिओ काढतोय हा बाळा. हा आता रुसू नको, कळलं का? इकडं दिसू तर दे तुझं तोंड.
हा वतलं ना?
तोंड दिसत नाही अजून हे काढणार नाही.
काय ये इकडे, काय झालं? भुका लागल्या तोय
पिऊ देत नाही तन्या भाऊ. तांबे आहे म्हणजे पिऊ देते आणि ताई आहे म्हणजे पिऊ देत नाही.
कुणाला? होय.
ती छोटा आहे ना तांब्या तिथं, त्या पिऊ देत नाही काय, आणि कमी आहे म्हणजे थांबते पेया.
मित्रांनो, आता जेवढी वाळली आहे तेवढी मका तर याच्यामध्ये टाकलेली आहे. किती छान झालं इकडं.
थांब, माझंच ते बांधू दे मला.
काय
काय
गाय तू गेलेली माघारी आली काय? मित्रांनो, आता आम्ही खाली जात आहोत रानामध्ये. इथं भाग्यश्री आहे, तेजश्री आहे आणि मम्मी आणि पप्पा नंतर नाही येणार आहेत.
चला
आत्ता खालची जेवढी मका आहे तेवढी आणायला जायचं आहे, त्यामुळे अगोदरच आम्ही तिघजण जात आहोत.
चला चला,
मित्रांनो, आम्ही इथं आलेलो होतो, एक अर्धा तास झाला मी आणि ह्या दोघे आलो होतो, पण आमचा पोपट झालेला आहे, कारण की पप्पा आणि मम्मी आणि हे आलेच नाही. मला कोण म्हटलं होतं का तुमच्या दोघीपैकी येणार आहेत?
बाय. येणार नव्हती मम्मी म्हणली जाऊ पुढं, मी म्हणली विचारलेलं.
मी आत्ता रील वगैरे बनवून घेतली इथे एक, आणि मग आता जातो घरी. मला फसवलं तू, फसवलं.
फसवलं दे.
आता मी हे शॉर्ट व्लॉगसाठी काढलं होतं, हे लावून ठेवूया, नाही तर मम्मी मला खूप खवळेल. त्यापेक्षा पहिले लावून घेतलेलं परवड. एक झार, एक घागर आणि एक किटली दे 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 फास्ट. मित्रांनो, आता आम्ही पाणी आणायला जात आहोत. बाबा पाणी घेत आहे, बाबा पाणी घेतात म्हणलं. पैसे टाकलं, आता पाणी येणार. त्या दिवशी अंधार होता ना, त्यामुळे काही दिसत नव्हतं. मित्रांनो, आत्ताच पाणी घेऊन आलेलो आहे. हे बघा, घरी पोचलो आणि पाणी घेऊन आलो. एक किटली, एक झार आणि रुक्मिण आतमध्ये एक घेऊन गेले. खाली जात आहे, मम्मी पुढे गेली आहे. मित्रांनो, हे आता मी कणसाचं ओझं घेऊन जातोय पोत्यात भरून.
इथे नाही, इथे नाही.
आणि या का भाग्यश्री आणि तेजश्री पुढं आहेत, ते मला रस्ता दाखवतात. मित्रांनो, आता घरी आलेलो आहे. पप्पांनी ही पोतं घेऊन इथं टाकलं, मधून माझ्याकडून घेतलं आणि इथं टाकलं आणून, बरं झालं. मित्रांनो, आपल्याला आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ अपलोड करायला खूप वेळ लागला, त्यामुळे आज सकाळी मी लवकर व्लॉग नव्हता सुरू केला. रात्री मी संध्याकाळी 9 वाजता व्लॉग अपलोडिंगला लावला होता आणि रात्री 12 वाजता पूर्ण व्लॉग अपलोड झाला, त्यामुळे मी सकाळी व्लॉग लवकर सुरू करू शकलो नाही. आणि चला, हा व्लॉग इथेच संपूया. भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.